श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज एक खूप सोपी आणि सुंदर रेमेडी घेऊन आली आहे, बिना खर्ची. काही लोकांची तक्रार आहे बरं का, की तुम्ही आता रेमेडी कमी आणि बिझनेस जास्त करता. तसं बिलकुल नाही आहे. रोज एक उपाय मी चॅनेलवर घेऊन येतच असते आणि उपाय सांगितल्यानंतर एखाद दुसरी वस्तू मी दाखवत असते किंवा जास्त वस्तू पण दाखवत असते. ज्यांना वस्तू बघायच्या नाहीत त्यांनी सगळ्यात आधी उपाय बघावा, व्हिडिओ बंद करावा आणि ज्यांना काही घेण्यात इंटरेस्ट आहे त्यांनी पुढचा व्हिडिओ बघावा. म्हणजे माझ्या दोन्ही सबस्क्रायबरचं, व्ह्युअर्सचं मन दुखणार नाही की ज्यांना काही घ्यायचं नाही आहे त्यांनाही काही वाटणार नाही आणि ज्यांना घ्यायचं आहे त्यांना दोन्हीचाही फायदा घेता येईल. आता ज्यांना वस्तू घ्यायची नाही आहे त्यांनी आधी रेमेडी ऐका, व्हिडिओ बंद करा. रेमेडी संपल्यावर ज्यांना वस्तू घ्यायच्या आहे, त्याच्यातून ज्यांचे लाभ होणार आहेत त्यांनी वस्तू बघा. तर चला, रेमेडी अगदी सोपी आहे आणि जी रेमेडी आपल्याला सुरुवात करायची आहे गुरुवारपासून, कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही ही रेमेडी चालू करू शकता. घरातल्या पुरुषाने केली तर जास्त चांगलं, महिलेने केली तरीही चालेल. पुरुषांनी का म्हटलं मी, कारण पिरियडच्या दिवसामध्ये पुन्हा त्याच्यामध्ये खंड येतो. अशा वेळेस स्त्रियांनी काय करावं, आपला पिरियड होऊन गेल्यानंतर जो गुरुवार येईल तेव्हापासून चालू करावं. म्हणजे ओळीने 21 दिवस आपल्याला मिळतात. शक्यतो ओळीने 21 दिवस करा, पण त्यातूनही अडचण आली काही हरकत नाही, तेवढे 4 दिवस स्किप करा आणि 5व्या दिवसापासून पुन्हा चालू करा. खूप सोपा उपाय आहे. एका भांड्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडं एक चमचा भरून गंगाजल घालायचं आहे, एक चिमूट भरून हळद घालायची आहे किंवा चमचा भरून हळद घालू शकता. थोडंसं मीठ घालायचं आहे, मीठ जे आपण जेवणात वापरतो तेच घ्यायचं आहे. त्यानंतर 2 अशोकाच्या झाडाची पाने घ्यायची आहेत. अशोकांच्या झाडाची पाने घेतली तर खूप चांगले. तुमच्या आयुष्यात दुःख असेल आणि अशोकांच्या झाडाखाली उभं जरी राहिलात तुम्ही तरी तुमच्या आयुष्यातले निम्मे प्रॉब्लेम सोपे होतात. म्हणूनच अशोक याचा अर्थ काय की जो कधीही दुःख देत नाही. त्या झाडाची 2 पाने जर मिळत असतील रोज तुम्हाला खूप चांगले, नसेल आंब्याची घ्या आणि तेही नसेल हाताचा किंवा फुलाचा वापर करा. तर 2 अशोकाची झाडाची पाने घ्यायची आहेत आणि ते जे पाणी आहे ते सगळं मिक्स करायचं आणि संपूर्ण घरामध्ये टॉयलेट बाथरूम सोडून अगदी मुख्य दरवाजा, गॅलरी, खिडक्या, आपले बेडरूम, बेड सगळीकडे थोडं थोडंसं कुठलाही जप म्हणत, आता ओम श्री महालक्ष्मी नमः हा म्हणत तुम्ही जरी सगळ्या घरामध्ये शिंपडलं तरीही खूप चांगलं राहील. ओळीने 21 दिवस तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यातले पैशाचे, आजारपणाचे, प्रेग्नन्सीमधले, विवाह ठरण्याचे किंवा नोकरीचे, मुलांचे कोणते जे काही तुमच्या कामात अडथळे असतील त्यामध्ये लाभ होताना तुम्हाला दिसू लागेल. त्यासाठी हा उपाय ओळीने 21 दिवस करणे गरजेचे आहे. झालंच काही मध्ये प्रॉब्लेम तर तुम्हाला थोडासा मध्ये गॅप टाकला तरी चालेल, मात्र गावाला वगैरे चालला आहात म्हणून गॅप टाकू नका. तेवढे 21 दिवस ही रेमेडी करून बघा, त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल होतात ते मला अवश्य सांगा. चला आता एक 2-3 वस्तू दाखवते. पूजा साहित्य, तुपाच्या वाती, यामध्ये 50 तुपाच्या वाती आहेत आणि या तुम्हाला 50 तुपाच्या वाती 1 तास 10 मिनिट किमान हा दिवा प्रज्वलित राहतो आणि हा दररोज तुम्हाला सकाळी एक, संध्याकाळी तुळशीच्या इथे एक आणि एक देवघरामध्ये असे तुम्हाला 3 दिवे रोज जर तुम्ही लावू शकाल तर सोन्याहून पिवळे, नाहीतर किमान एक संध्याकाळी देवघरापाशी आणि तुळशीच्या इथे एक दिवा अवश्य लावा. मागवताना 2-3 डबे एकदम मागवा, म्हणजे तुमच्याकडचे संपणार नाहीत. एक डबा शिल्लक आहे तोपर्यंत अजून मागवा. तर हे गाईच्या, शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती आहेत आणि याला कलाव्याची वात आहे. खूप सुंदर दिवे आहेत आणि यामध्ये थोडासा कापूर घालायचा जेव्हा आपण हे लावतो. त्यानंतर महाराजांसाठी खूप सुंदर असे गंध आहे, हिना गंध ज्याला आपण म्हणतो ओले गंध, जे हे फक्त असे डायरेक्ट आपण लावू शकतो असे ओले गंध. आणि गोपीचंदनची महाराजांची आवडीची अगरबत्ती किंवा सगळ्याच देवी देवतांची आवडीची अगरबत्ती, ही पण साधारण अर्धा तास प्रज्वलित राहते आणि भरपूर सुगंध घरामध्ये दरवळतो, घरातील निगेटिव्हिटी दूर करते. आणि कापूर सुद्धा तुम्हाला भीमसेनी कापूर मिळेल असा पूर्ण सेट तुम्ही मागवा, यामध्ये धूप सुद्धा येईल असा पूर्ण सेट तुम्ही घ्या. 2-3 हे डबे घ्या, 2-3 धूप, 2-3 हे असं तुम्ही घ्या. घरामध्ये आपण जसं किराणा माल भरून ठेवतो तशा याही गोष्टी देवाच्या थोड्याशा जास्तीच्या भरून ठेवा. घरामध्ये कशी सुख समृद्धी येते ते बघा. हळदी कुंकू खूप सुंदर, जसं अगदी ओरिजिनल हळदी कुंकू हवा असेल तरीही तुम्ही या सेटमध्ये घेऊ शकता. त्यानंतर बघा पायराईट श्रीयंत्र, जे आपण आता अगदी नवीन आणलेले आहे पायराईट श्रीयंत्र, हे सुद्धा खूप चांगले आहे आणि खूप रिझल्ट याचे छान आहेत. आता हा जो पायराईट आहे आतला तो एकदम ओरिजिनल आहे आणि पायराईट हा असा स्टोन आहे, असा दगड आहे जो आपल्याकडे पैसा खेचल्याशिवाय राहत नाही. ज्या घरामध्ये पायराईटची अशी फ्रेम लावली जाते किंवा पायराईट स्टोन ऑफिस टेबल आपल्या ह्याच्यामध्ये हॉलमध्ये ठेवला जातो तिथे समृद्धी आणि पैसा आल्याशिवाय राहत नाही. आणि त्यावर श्रीयंत्र म्हटल्यावर वा क्या बात है असंच आहे. त्यामुळं हे तुम्ही अवश्य घ्या, आवर्जून घ्या, असा मी तुम्हाला अगदी आग्रह करेन की ही फ्रेम तुम्ही अवश्य घ्या.
त्यानंतर बघा, आपला गणेश रुद्राक्ष, ओरिजिनल सर्टिफाईड आपला गणेश रुद्राक्ष आहे, जो नेपालियन रुद्राक्ष आहे. आता तुम्हाला ह्याची असलियत दाखवते मी. हा ओवायचा आहे असा आणि ह्याची सोंड बघा, ह्याला म्हणतात ओरिजिनल गणेश रुद्राक्ष. ही दिसते ना, ही गणपतीची सोंड आहे. खास विद्यार्थ्यांसाठी आपण हा तयार केलेला आहे, खास आणि खास विद्यार्थ्यांसाठी मंगळवार किंवा चतुर्थी. आणि हे त्याचं सर्टिफिकेट आहे आणि ह्याच्यामध्ये त्याच्या फायदे वगैरे सगळं तुम्हाला दिलेलं आहे. लाल धाग्यामध्ये किंवा चांदीमध्ये तुम्ही मुलांना मंगळवार किंवा चतुर्थी दिवशी ह्याला हळदी कुंकू, फूल वाहा आणि दिवा दाखवा, गणपतीच्या चरणांपाशी ठेवा आणि त्यानंतर मुलांच्या गळ्यात इच्छा बोलून तुम्ही घालू शकता. आता रुद्राक्ष म्हटल्यावर नेहमी मला प्रश्न येतात की मग ताई मांसाहार, पिरियड, तर ह्याला काहीही गणेश रुद्राक्ष हा जेव्हा आपण रुद्राक्षाची माळ धारण करतो तेव्हा या सगळ्या अटी लागू होतात की माळ बाजूला काढून ठेवा वगैरे, पण गणेश रुद्राक्षाचा आणि तसा त्याचा काहीही संबंध नाहीये, त्यामुळं बिनधास्त तुम्ही घालू शकता. माझ्या आणि तुमच्या सध्याचा सगळ्यांच्या आवडीचा विषय तो म्हणजे ब्रेसलेट. बघू शकता, खूप सुंदर सुंदर ब्रेसलेट आणि खूप नाजूक आणि खूप सुंदर दिसणारे असे ब्रेसलेट. आता हे आहे 7 chakra bracelet, sorry money magnet bracelet, जे विथ सर्टिफिकेट, जेम्सचे सर्टिफिकेट ह्याला आहे आणि एकदम ओरिजिनल, यातला क्रिस्टल अँड क्रिस्टल तपासलेला आहे. यामध्ये कुठलीही मिलावट नाही, भेसळ नाही, अतिशय लॅब टेस्ट करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येतो. तर हे मनी मॅग्नेट ब्रेसलेट, यामध्ये पायराईड आहे, सिट्रीन आहे, ग्रीनजेट आहे, टायगर I आहे, असे सगळे स्टोन ह्याच्यामध्ये एकत्र येतात आणि त्यामुळे हा पैसा, बुद्धी, त्याचप्रमाणे प्रगती सगळंच काम करतो. असं हे मनी मॅग्नेट ब्रेसलेट आहे. ऑफरचा लाभ घ्या, घरातल्या प्रत्येकाने घाला. खूप कमी किमतीत मी हे देत आहे, त्यामुळे तुम्ही सध्या हे घ्या. फिरोजा, फिरोजा तर अगदी लाडका आहे सगळ्यांचं, ब्रेसलेटचा राजाच आहे. ब्रेसलेटमध्ये सगळ्यात जास्त काय असेल, फिरोजा, मनी मॅग्नेट आणि पायराईड हा कॉम्बो जो घालेल त्याला खरंच कशाची कमतरता भासणार नाही. हे 3 कॉम्बो तुम्ही घाला आणि मग मला रिझल्ट सांगा. आता तुमच्या घरात मुले, मुली, विद्यार्थी किंवा त्याच्यापेक्षा मोठी मुलं, नोकरी करणारी, लग्न झालेली सुद्धा, आणि ज्यांना बुद्धी लक्षात राहत नाहीये किंवा ज्यांना निर्णय क्षमता नाहीये किंवा ज्यांच्यामध्ये प्रगती ज्यांची थांबली आहे, होत नाहीये, त्यांनी नक्की ग्रीन जेट ब्रेसलेट यूज करा आणि त्यानंतर मला फायदा सांगा. एकदम ब्रेसलेट घेतले तर मी भरघोस डिस्काउंटमध्ये तुमच्यापर्यंत हे नक्की पोचवेल.
आता हे आहे सेवन चक्रा ब्रेसलेट. यामध्ये सुद्धा भरपूर प्रकारचे क्रिस्टल मिक्स आहेत. आणि सेवन चक्रा म्हणजे काय, तर आपल्या शरीरामधील, संपूर्ण शरीरामधील 7 चक्र हे ऊर्जावान करते, जागृत करते, आपल्या शरीरातील ब्लॉकेजेस दूर करते, आपले आजार थांबवते आणि आपली प्रगती वाढवते. आजार थांबले की आपण काम करतो आणि काम केले की आपली प्रगती होते. म्हणून सेवन चक्रा ब्रेसलेट सुद्धा खूप गरजेचे आहेत. महागडे रत्न 4-4 5-5 10-10 हजारांचे रत्न घालण्यापेक्षा हे तुम्ही नक्कीच वापरा, असा मी तुम्हाला सल्ला देईन. आता हे आहे ॲमेथिस. हे जे आहे ते खास ॲमेथिस आपल्याला व्यसनमुक्ती, नजरबाधा, करणीबाधा, भूतप्रेतबाधा, बाहेरची बाधा, सततचे आजारपण यासाठी ॲमेथिसचे ब्रेसलेट आहे. हे सुद्धा तुम्ही यूज करू शकता. सुलेमानी हकीक हे ब्रेसलेट सुद्धा आपल्याकडे आहे. ज्यांना ज्यांना हवं त्यांनी हे सगळे ब्रेसलेट जर घेतले तर भरघोस डिस्काउंटमध्ये देईल. लगेचच बुक करा, कारण खूप थोडा स्टॉक आहे, स्टॉक आउट लगेच होत आहे, त्यामुळे लगेचच बुक करा. आणि त्याच्यासोबत जर तुम्ही 520चा राजा घेतलात किंवा त्याला आपण जिब्बू कॉईन म्हणतो, कारण लोक मला ते कमेंट करतात, कोणाचा शब्द चोरणं हा माझा हेतू नाहीये, कमेंटमध्ये मला तसं येतं. जिब्बू कॉईन ते नाव आजपासून माझ्या तोंडात येणार नाही. जिब्बू कॉईन ज्याला म्हणतात, ज्याच्यावर 520 हा अंक असतो, त्या अंकाला खूप 3 अंकाला महत्व आहे आणि त्याच्यावरच्या सिम्बॉलला आणि पायरेड हे 2 स्टोन एकत्र घरामध्ये पैसे ठेवा एका काचेच्या बाउलमध्ये आणि त्याच्यावर हे 2 जिब्बू कॉईन आणि पायराइड कॉईन ठेवा आणि त्यानंतर बघा तुम्हाला रिझल्ट काय येतात ते. जेवढे तुम्ही घरामध्ये क्रिस्टल ठेवाल, जेवढे तुम्ही क्रिस्टल घरामध्ये यूज कराल, आता यामधले छोट्या छोट्या फॉर्ममधले सुद्धा क्रिस्टल आणि मोठ्या ह्याच्यातले सुद्धा आपल्याकडे भरपूर प्रमाणात येणार आहेत. त्यामुळे अवश्य आणि अवश्य तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि तुमची आजच्या आज बुकिंग करा. आज आणि उद्या ह्याच्यावर तुम्हाला ऑफर आहे, म्हणजे जवळजवळ 500 रुपयानं कमी मी हे देत आहे. लोकांनी काहीही म्हणू दे या गोष्टीवर, आता मला त्याचा फरक पडत नाही. जास्त कुणाचा लोड घ्यायचा नाही की ही एवढ्या किमतीत कशी देऊ शकते किंवा काय, कारण प्रत्येक जण म्हणतं की माझीच वस्तू छान आहे आणि मीही म्हणेन की माझीच वस्तू छान आहे आणि माझीच वस्तू उत्तम आहे, कारण मला माझ्यावर विश्वास आहे आणि मी जे तुम्हाला देते त्याच्यातनं तुम्ही यशस्वी व्हाल याच्यावर सुद्धा माझा विश्वास आहे. आणि तसे कमेंट्स आपल्या कमेंट सेक्शनमध्ये भरपूर असतात आणि यापुढे तुमच्या ऑर्डरला उशीर पण होणार नाही हाही मी शब्द देते. पटापट बुकिंग करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये पटकन तुम्हाला जर खरंच मिळवायचं असेल तर क्रिस्टल तुम्हाला बरंच काही मिळवून देतो. त्याचप्रमाणे फ्री रेमेडी, स्वामींच्या सेवा, स्वामी महाराजांचे आर्थिक जे काही तुम्हाला लक्ष्मी कुंचन हवे आहे, महाराजांची मूर्ती हवी आहे, आता गुरुपौर्णिमा आलेली आहे, पंचधातू महाराजांची मूर्ती श्रीयंत्र, कुबेर यंत्र, स्फटिक शिवलिंग, पारद शिवलिंग, स्फटिक श्रीयंत्र, पारद श्रीयंत्र यातले तुम्हाला काहीही हवे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. दक्षिणावर्ती शंख, शाळीग्राम हे सर्व काही आपल्याकडे ओरिजिनल मिळते याची खात्री मी तुम्हाला देते आणि तेवढा विश्वास तुम्ही माझ्यावर दाखवता त्याबद्दल अगदी तुमचे मनापासून धन्यवाद. 1% लोक असतात जे इथे फक्त बघायला येतात की मी काय केवढ्याला देते, त्यांनाही माझे मनापासून धन्यवाद, कारण अशा लोकांशिवाय सुद्धा मी आयुष्यात एक ध्येय ठेवून पुढे जाऊन शकणार नाही. त्यामुळे त्या लोकांचेही धन्यवाद जे माझ्या इथे येऊन किंवा माझे स्टेटस बघून इतरांना पोचवतात, त्यांनाही माझे धन्यवाद, कारण तुम्ही माझी प्रगती वाढवली आहे, तुम्ही मला एक पाऊल पुढं टाकण्यासाठी प्रोत्साहन दिलं आहे. हे माझ्या चांगल्या चांगल्या सबस्क्रायबरसाठी बिलकुलही नाही, हे फक्त 1% त्या लोकांसाठी आहे जे लोक मला माझ्याच माघारी खूप नावे ठेवतात. श्री स्वामी समर्थ.